संग्राम जगताप आमदारकीचा राजीनामा द्या, अन्यथा पक्ष लवकरच तुम्हाला मोकळं करेल. राष्ट्रवादी आमदार इद्रिस नायकवाडी. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे आमदार इद्रिस नायकवाडी यांनी त्यांच्याच पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. अहिल्यानगरचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांच्याकडून घेण्यात आलेल्या हिंदुत्ववादी भूमिकेवरून आमदार इद्रिस नायकवाडी यांनी त्यांच्यावर टीका करत ज्या पक्षाच्या विचारधारा आणि चिन्हावर निवडून आलंय त्याच्याशी फारकत घेतली आहे आणि त्यामुळे त्यांनी नैतिकता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारकी पदाचा राजीनामा दिला पाहिजे. तसेच पक्षस्तरावर देखील उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी त्यांना वेळोवेळी समज दिलेली आहे, मात्र तरीही त्यांची भूमिका पक्षाच्या विरोधात सुरू आहे. त्यामुळे नैतिकता म्हणून संग्राम जगताप यांनी आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे, अन्यथा पक्ष तुम्हाला मोकळं करायला समर्थ आहे, असा इशारा आमदार इद्रिस नायकवाडींनी आमदार संग्राम जगताप यांना दिला आहे. ते SANGLI च्या मिरजेत बोलत होते.
मी सांगितलेलं आहे स्पष्टपणानं की जर आमची विचारधारा त्यांना पटत नसेल आणि आमच्या विचारधारेवरती नसतील तर त्यांनी राजीनामा द्यावा. त्यांनी नाही राजीनामा दिला तर माझा पक्ष समर्थ आहे, माझे नेते समर्थ आहेत, त्यांना योग्य ती कारवाई करायला, त्यांना कसं मोकळं करायचं. आणि मग ठीक आहे ना, तुम्ही एकदा आमच्या पक्षाशी जर फारकत घेतलात विचारांशी तर तुम्ही या पदापासून दूर व्हायला पाहिजे, कारण या आमच्या पक्षाशी चिन्हावर तुम्ही निवडून आला आहात, दूर व्हायला पाहिजे. तुम्ही दूर होत नसला तर दूर करण्यासंबंधीची काय कारवाई करायची असते काय ते आमचे वरिष्ठ चांगले जाणून आहेत आणि त्यामुळं याबद्दल मला नाही अडचण वाटत की काय होईल. ठीक आहे ना, आमच्याकडनं तुम्ही एकदा फारकत घेतली आहे विचाराची तर पक्षाकडनं फारकत घ्या आणि तुमचा काय मार्ग नवीन जो काय असेल, नवीन विचारधारा तुमची असेल त्या पद्धतीनं तुम्ही चोखाळा ती, काय अडचण नाही आमची. पण त्यांनी आता आमदार पदावर राहू नये नैतिकता म्हणून आणि अल्पसंख्याक समाज अशा गोष्टींना संयमानं जातोय याचा अर्थ संग्राम जगताप यांनी चुकीचा घेतला आहे. एखाद्यानं संयम बाळगणं म्हणजे ते कमकुवत आहेत असं जे समजलं गेलं आहे तो त्यांचा गैरसमज आहे. कदाचित ज्यावेळेस आमच्यासारखे जबाबदार नेते त्या संबंधी आमच्या समाजाला आवाहन करतील त्या दिवशी संग्राम जगतापला कळेल की आपण काय चूक केली आणि ती चूक आपल्याला किती भोवते आहे हे त्यावेळेला कळेल. त्यामुळे फार पुढचं काय लांबलचक बोलणार नाही, पण एक आहे की हा समाज संयमी आहे आणि त्याचं नेतृत्व आम्ही करतोय, त्यामुळे आमचीही जबाबदारी आहे की समाजाला संयमानंच पुढं न्यावं. एक मर्यादा आहे तोपर्यंत 100% आम्ही संयमानंच पुढं जाऊ. ज्यावेळेस वाटेल आम्हाला की नाही आता मर्यादा ओलांडली गेलेली आहेच आणि अतिरेक होतोय, त्यावेळेला निश्चितपणानं त्या संबंधीची भूमिका त्यावेळेला मी जाहीर करेन.
Bureau report, SBN Marathi, Miraj.